फ्रेश होते. हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जाव. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आजचा वार आहे बुधवार आणि टायमिंग आहे पहाटेचे वाजलेले आहेत 5. सकाळी माझे म्हणजे आंघोळ वगैरे झाल्यानंतर मी पाणी पिते. आंघोळीच्या आधी माझं सगळं बाहेरचं झाड लोट सडा म्हणतात ना, ते सगळं झालेलं आहे. आंघोळ करून आता किचनमध्ये बघा आलेले आहे. पाणी वगैरे पिले जरासं बसून एक ग्लास. मी थंडच पाणी म्हणजे असं कोमट पाणी पिते, असं गरम वगैरे करून पाणी नाही पित. आणि पाणी पिऊन वगैरे घेतलं त्यानंतर बघा त्या किचन ओटा, गॅस शेगडी वगैरे मी पुसून घेते. रात्री कितीही किचन ओटा आवरून ठेवू दे, मी सकाळी उठल्यानंतर त्याच्यावरून एक कापड मारून घेते. रात्री मी चांगला चकाचक क्लीन करून झोपते. पाणी मारूनसुद्धा म्हटलं तरी झोपते, पण सकाळी मात्र उठल्यानंतर एक कापड मारून घेते. तर पारूस असतं ना ते म्हणजे निघतं, छान वाटतं आपल्याला, स्वतःलाच फ्रेश वाटतं. लगेच दूध गरम करायला ठेवलं आणि इकडे तुम्हाला मी मटकी दाखवत आहे एका बाऊलमध्ये. मी तशीच म्हणजे मोड आणायला ठेवलेली, फक्त वरून नॅपकिन ठेवलेला होता. बघा, बघू शकता मोड एका रात्रीमध्ये मस्त असे मोड आलेले आहेत. काल रात्री म्हणजे संध्याकाळी मी 7 वाजता याच्यातलं पाणी काढलं होतं. आज सकाळी पहाटे 5 वाजता तुम्ही बघू शकता त्याला खूप लांब असे मोड आलेले आहेत. आता ते दिलेलं आहे ठेवून बाजूला चहा घेते. पहिला चहा घेतल्याशिवाय मला कोणतंही काम सुचणार नाही आहे. जसं मी केस विंचरून घेते, आंघोळ केलं की केस विंचरते, त्याशिवाय मला किचनमध्ये येऊ वाटत नाही. आणि किचनमध्ये आलं की पहिला चहा घेते आणि चहा घेऊनच मग माझ्या पुढच्या स्वयंपाकाला सुरुवात करते. हे सगळं आवरेपर्यंत बघू शकता जरा उजडलेलं आहे. तर आता पहिल्या भाज्या बनवून घेते. मुलांचे टिफिन वगैरे जाणार आहे. सात्विक दादा 7 वाजता जाणार आहे, त्याचे पेपर चालू झालेले आहेत. आणि पेपरच्या आधी सकाळचा ट्युशन असतो. आणि म्हणजे ट्युशन म्हणजे काय, ट्युशनला गेल्यानंतर ते फक्त पाठांतर लर्निंग करायला लावतात. तर तोहीच पडतो बाहेर. परत समीक्षा पण 10 वाजता जाते, 10:30 10:30ला. तर पहिल्या भाज्या चपाती जे काही स्वयंपाक आहे, मग निदान मुलांसाठी तर खाणं पिणं टिफिन वगैरे झालं पाहिजे, अशा भाज्या बनवून घेते. भेंडी पावशेरच आणलेली होती. पावशेर भेंडीमध्ये एकाच मुलाचं भागतं, म्हणजे मला नेहमी अर्धा किलो भेंडी लागते, पण ह्यावेळेस पावशेर आणलेली होती. तर तेवढ्या पावशेर भेंडी काही पुरणार नाही, म्हणून मग मी परत पुन्हा मटकीची जी की तुम्हाला मोड आलेली मटकी दाखवली ती आता म्हणलं फ्राय करून घ्यावी. तर दोन्ही एका वेळेस ह्या भाज्या मी फ्राय करून घेतलेल्या आहेत. लसूणाची फक्त फोडणी घातली आणि आपलं रोजचं बेसिक मसाले जे आहेत, आपलं काळं तिखट मीठ आणि आपलं हळदी पावडर वगैरे टाकून ह्या भाज्या मी बनवून घेतल्या. दोन्ही गॅसवर 2 कढया ठेवलेल्या आहेत, म्हणजे एका वेळेस दोन्हीही भाजीला फोडणी घालता येते आणि दोन्हीही भाज्या एका वेळेस मी मिक्स देखील करून घेते. म्हणजे इथे माझा थोडा टाईम वाचलेला आहे. भेंडी मात्र मी सकाळी उठल्यानंतर कट करून घेतलेली आहे. तर असो दोन्ही भाज्या आता मी फोडणीला टाकते. बघा सगळा हा मसाल्याचा डबासुद्धा बघा रिकामा झालेला आहे. आता तो सुद्धा मला भरावा लागेल, पण भरण्याआधी तो मी घासून भरणार आहे. तर भांड्या जसे भरण्या वगैरे असे मसाल्याचे डबे रिकामे झाले की मग मी काय करते, घासते आणि घासूनच भरून ठेवते. मग ते बरं पडतं, घाणही दिसत नाही. मग आठवड्यातून 10 दिवसातून असं मग तो मसाल्याचा डब्बा वगैरे घासला जातो.
तर बघू शकता भेंडीची भाजी आणि मटकीची भाजी दोन्हीही भाज्या तयार झालेल्या आहेत. मस्त भेंडी ही फक्त तेलामध्ये परतून घेतलेली आहे. तेलामध्ये परतातच ही भेंडीची भाजी झालेली आहे. भेंडी कट झाली म्हणजे असं आपण बोटाने दाबली कट झाली तर समजायचं ती शिजली आहे. मटकी तर काय नुसती तेलात जर फ्राय केली तरी छान लागते, पण मी थोडंसं पाण्याचा शिंतोडा दिला म्हणजे त्याला ओलसरपणा यावा. टिफिनला जरी दिली तर ती सुकी सुकी अशी कोरडी कोरडी वाटायला नको, म्हणून थोडीशी ओलसर अशी मटकी पाहिजे म्हणून पाणी ओतून मी थोडीशी वाफ देऊन घेतली. ही बघू शकता मटकीची भाजी आपली तयार झालेली आहे आणि भेंडीची देखील तयार झालेली आहे. यानंतर मग मी चपात्या वगैरे बनवून घेतल्या आणि किचन ओटा जो आहे तो थोडासा पुसून घेतला. तर किचन काउंटर भाज्या वगैरे म्हणजे त्या कढया होत्या त्या रिकाम्या करून घेतल्या, भांडे म्हणजे जमा केले एका ठिकाणी आणि मसाला भाजायला घेतलेला आहे. मसाला भाजायला म्हटलं नाही म्हटलं तर खूप वेळ लागतो, 2 ते 3 तास जातात. आणि माझी काहीच तयारी नव्हती, फक्त माझ्या मिरच्या निवडून झालेल्या होत्या, तीळ निवडायचे होते आणि परत धने वगैरे निवडायचे होते, खोबरं खिसायचं होतं, सगळी तयारी बाकी होती. त्यामुळे सकाळी म्हटलं जरा लवकर उठून सगळं आवरून घ्यावं आणि फक्त म्हणजे माझ्या मिरच्याच निवडून झालेल्या होत्या, बाकी सगळं असं म्हणजे तयारी बाकीच होती. तर असं आता हे सगळे बघा आता पांढरे तीळ, हळकुंड, धने हे सगळं आता भाजून घेते वरचेवर वरचेवर हे सगळे मसाले भाजून घेणार आहे. तर ताईनं सकाळीच काय घेतलं हे मसाला सगळं करायला. आता डबे तर झालेले आहेत, डबे 8 वाजेपर्यंत म्हणजे स्वयंपाक झाला होता. त्यानंतर मसाला भाजायला घेतला. यांना दुपारी कामाला जायचं 2 वाजता आणि तोपर्यंत म्हणजे मसाला भाजून कुटून वगैरे व्हायला पाहिजे, म्हणजे किमान मी तरी डंकावर जाऊन पोहोचली पाहिजे. मग रिटर्न यायला काय मी एकटी येऊ शकते, पण 2 वाजेपर्यंत किमान मी डंकावर म्हणजे 12-1 वाजेपर्यंत पोहोचली पाहिजे. तर त्यामुळे आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपलं सकाळचं गेलं की दिवस मावळाच्या आधी किंवा दुपारपर्यंत आपलं हे काम होऊन जातं. खूपच उशीर झाला तर मग तिथे खूप नंबर असतात आणि मग संध्याकाळ अंधार वगैरे पडतो, म्हणून मी आपला दिवसाबरोबर सगळं जे काय आपलं बाहेरची कामं आहेत ना ते सगळे आवरून घेते. तर आता कचरा बघू शकता, सगळ्या मसाल्याच्या पॅकेट वगैरे जे काय होतं, आता खोबरं खिसलेलं, परत आपलं घरातलं वरचं पारुसं वगैरे काढलं, तर सगळा कचरा सगळा असं जमा केला. पारुसंसुद्धा म्हणजे काढून घेतलं, हॉल आवरला, सगळा कचरा एका पिशवीत जमा केला. आणि भांड्यात तर काही विचारूच नका, आज मसाला भाजल्यापासूनचे स्वयंपाकाचे सगळे भांडे याचा ढीगच होता, पण 2-3 टप्प्यामध्ये मी भांडे घासून घेतलेले आहेत, म्हणजे जास्त लोड व्हायला नको. आता खालचा म्हणजे सगळा कचरा वगैरे केरकचरा काढून घेतला, एका पिशवीमध्ये तो भरला आणि लगेच आता जे काही भांडे आहेत ना ते घासून घेते. खाली एक कापड टाकलेलं आहे जेणेकरून वरून पडणारं पाणी जे आहे ते म्हणजे भिजणार, पायाला लागणार नाही आहे. आणि म्हणजे नाही का येणारे जाणारे असतात आणि आपल्यासुद्धा पायाची घाण असते, मग ते सगळं चिखल होऊन जातं. मग मी काय करते असं खाली कापड टाकते पायामध्ये, म्हणजे जास्त ओलसर वगैरे होत नाही. आणि भांडे घासताना वगैरे खाली उभा राहायला पाट एक घेते, पाटावर उभा राहून मी भांडे घासते, म्हणजे आपला गाऊन वगैरे आहे ना तो भिजत नाही. आणि ॲप्रन पण घालते. तर आता अशा पद्धतीने म्हणजे मी भांडे घासते ताईनं, म्हणजे माझे गाऊन साडी वगैरे काय असेल ते भिजत नाही. तर चला हे भांडे आता घासून झालेले आहेत.
एक एक धुवून आता जाळीमध्ये पालथं घालते. तर ताईंच्या कमेंट असतात की ताई तुम्ही चाकूनी किचन ओट्यावरती कट करत जाऊ नका. तर आतापासून मी विळी वापरते, विळीनेच कट करते. तर सकाळची भेंडी जे काय भाज्या होत्या त्या सगळ्या अशा विळीने चिरलेल्या आहेत. आता इथून पुढे मी विळीचा वापर करेन. तर चला हे काय भांडे आहेत ते घासून झाले. सकाळचा किचन ओटा वगैरे आवरून घेतलेला आहे. किचन काउंटर थोडासा आवरला, थोडेसे भांडे वगैरे जे काही सिंकमधले असतील ते घासले की पुढचं काम करायला उत्साह येतो. नाहीतर तिथली तिथंच सगळं घाण आणि तिथंच दुसरा आपण पदार्थ म्हणजे करायला घेतला. आता मी मसाला करायला घेणार आहे. तर आता सगळं सिंक बघा घासून म्हणजे स्वयंपाकाचं जे काय होते भांडे तेवढे जरी घासले ना तरी कामाचा लोड, आपलं प्रेशर म्हणतात ना, टेन्शन, तर थोडंसं कमी होतं. तर चला आता इकडे बघा लगेच मी मसाला भाजायला सुरुवात केलेली आहे. टपामध्येच मसाले भाजून वगैरे एक काढून घेतलेले आहेत. आणि जे काही तेलकट, जास्त तेलकट जे भांडे मसाले होते ना ते दुसऱ्या भांड्यात काढलेले आहेत. आणि मिरचीच्या खाली तमालपत्र आणि दगडफूल टाकलेलं आहे आणि वरून गरम मिरची टाकलेली आहे.
हाय ताईंनो, सकाळचा स्वयंपाक झाला आहे, सगळ्यांचे डबे झाले आणि जवळपास 9:30 वाजत आलेले आहेत. आणि माझा मसाला भाजून होत आलेला आहे. धने घेतलेले आहेत भाजायला. धने मी 2 बॅचमध्ये भाजले. एक बॅच भाजून घेतली आहे, आता ही दुसरी बॅच भाजते. कढईकडे ठेवलेली. खोबरं एक राहिलेलं आहे भाजायचं. इथे हे सगळं खोबरं बघा मी आत्ता सकाळी सकाळी खिसून घेतले. आणि हे खिसणी सुद्धा इथं पडली आहे बघा, इथं खोबरं असं राहिलेलं खोबरं ठेवले. आता हे भाजीसाठी वापरणार आहे. आणि मिरची एक राहिलेली आहे भाजायची. धने भाजून याच्यात ठेवते आणि मिरची भाजते आणि त्या टपामध्ये डायरेक्टली टाकून घेणार आहे. मग झालं सगळं. आता मसाला होत म्हणजे झालाय भाजून. नंतर एकदा जाताना चहा घेणार आहे मस्तपैकी. आणि मग चेंज करून आपण मसाला कांडपोर म्हणजे डंकावरती कुटून आणूया मस्त असा बारीक असा मसाला. धने हे भाजून घेते. धने भाजताना मी इथं सुरुवातीला तेल वापरलं होतं याला मी जास्त, आणि जास्त झाले जरा, कारण की धने जर तेल जास्त झालं तर धने बारीक होत नाही आहेत. त्याच्यामुळे आता हे धने आहेत ना हे नुसते भाजून घेते, अगदी एक चमच्याभर तेल टाकून. थोडंसं टाकायचं तेल, धन्याला काही तेल नाही टाकलं तरी चालतं. आणि काय होतं, तेल जर आपण मसाल्याला जास्त वापरलं ना मसाले भाजताना तर त्याचं म्हणजे बारीक कुटला जात नाही मसाला. मिरचीला वगैरे तेल जास्त वापरायचं नाही, नाहीतर मग बारीक कुटला जात नाही मसाला. तर बघितलं का ताईंनो, आवरले. पहाटे 4 वाजता उठलेले, त्यामुळे आवरलेलं आहे लवकर.
बाहेरचं सुद्धा मी सकाळी आंघोळीच्या आधीच आवरून घेतलं होतं आणि मसाला पण आता होत आलेला आहे भाजून. तर तुम्हाला सांगते, सकाळच फक्त स्वयंपाक झाला, मुलांचे डबे बिबे फक्त झाले, आमच्या दोघांचा स्वयंपाक अजून बाकी आहे. पण हे काय करणार आहे, कांडपमध्ये ते आपल्या डंकावरती देणार आणि तिथं नंबर बिंबर किती आहेत ते बघणार आणि त्यानंतर दुपारचा स्वयंपाक 12 वाजता 1 वाजता जरी केला तरी चालेल. फक्त जाताना मी पुन्हा एकदा चहा घेणार आहे आणि मग बघूया. थोडंसं खाणार आहे, झालं आहे म्हणजे 2 भाज्या केल्यात, चांगल्या 10-15 चपात्या केल्यात. पण ह्यांचा डब्बा असतो ना, 2 वाजता जातात ते, तर मग त्यांचा डब्बा एखादी रस्सा भाजी ते दुपारी 1 वाजता 2 वाजता म्हणजे 12-1 वाजता मी करेल. तर चला मग खोबरं पण मस्त असं खमंग भाजून घेते. आणि मिरचीला मात्र मला काय करावं लागेल ताईंनो, एक मोठं पातेलं ठेवावं लागेल, वरचेवर वरचेवर मिरची भाजून घ्यावी लागेल. मसाला करायचं म्हणलं की हे असंच होतं बघा ताईंनो, म्हणून मी काय करते शक्यतो रविवारचा वगैरे बघून मसाला करते, म्हणजे मुलांचे डबे बिबे नसतात. बाहेर सगळा मुलांचा गोंधळ चालू होतो, स्कूलला चाललेत मुलं. आणि मग सकाळचा आपला मसाला भाजून घेतला आणि रेग्युलर स्वयंपाक केला आणि लगेच डंकावरती कुठे गेलं की होऊन जातं. पण असं आता आज मी घातलंय राडा तर होऊन जातं. तुम्हाला पण पटकन अशी रेसिपी येईल मसाल्याची. खूप सगळ्याजणी वाट बघतात मसाल्याची रेसिपी टाका, रेसिपी टाका, पण मी आज हा व्लॉग टाकणार आहे आणि रेसिपी तुम्हाला उद्या येईल चांगली अशी व्यवस्थित शूट करून एडिट करून मस्त असं. तर जे आहे ते नॉर्मल, मी काय असं काय म्हणतात त्याला इफेक्ट वगैरे काही लावत नाही, जे आहे ते नॉर्मल तुम्हाला जे व्हिडिओ दिसतो नॅचरली तोच दिसतो. तर असं चला आता धनेचा रंग तेवढा तुम्हाला ना याच्यामध्ये वेगळा दिसतो बघा, चांगले आता भाजत आलेले आहे. आता ह्याच्यामध्ये टाकून घेते या कढईमध्ये, इथं ठेवली ही कढई. बघा कसा अवतार झाला. सकाळी 5ला आंघोळ केली आहे आणि 6 वाजता 5:30 6ला चहा झाला माझा. चला इकडे बघा असं पडलं सगळं, भांडे बिंडे आता घासलेले हे असं पडले.
मिरची भाजताना थोडासा ठसका उठतो आणि जास्त ठसका उठू नये म्हणून अगदी चमच्याभर तेल टाकायचं त्यामध्ये आणि त्या 1 चमचा 2 चमचे तेलामध्ये मिरची भाजून घ्यायची. जास्त पण मिरचीला तेल वापरायचं नाही, नाहीतर मग मसाला मिरची आहे ना ती बारीक कुटली जाणार नाही, मसाला आपला जाडसर होईल. सगळ्या मिरच्या अशा भाजून घेतल्या. हॉलमध्ये मी एका म्हणजे ठेवलेल्या होत्या, जे काही निवडलेल्या मिरच्या होत्या त्या, आणि तिथून नेऊन किचनमधून मोठ्या पातेल्यामध्ये भाजून घेतल्या. असा मोठा असं जर्मलचं घमेलं असतं बघा, ॲल्युमिनियमचं घमेलं वगैरे असतं ना, त्यामध्ये पण मिरची छान भाजता येते, पण माझ्याकडे तसं घमेलं नाही आहे, त्यामुळे मी पातेल्यामध्येच भाजून घेतली मिरची. जरा ठसका उठलेला होता, जास्त प्रमाणात नाही, मिरची म्हटलं की ठसका आलाच, पण थोडासा नाही का आपलं खिडकी वगैरे ओपन करायचं, दरवाजा वगैरे, आणि भाजून घ्यायचा मिरची. तर सगळी मिरची भाजून घेतली आणि जो काही मसाले सगळे भाजलेले होते ते मिरचीवरती टाकले. फक्त आपल्याला खोबरं हे बाजूला ठेवायचं आहे आणि बाकी सगळे इतर जे मसाले आहेत ते मिरचीमध्ये मिक्स करायचं आणि पॅकिंग करायचं आहे. तर मी बघा मसाला टपामध्ये भरलेला आहे सगळा.
आणि जायफळ जे होतं ना ते 2 जायफळचे नग होते, ते मी काय केलेलं आहे फोडून घेतलं आणि तसंच न भाजता म्हणजे जायफळाला काय भाजायचं वगैरे नाही, फोडून घ्यायचं आणि त्या मिरचीमध्ये टाकून दिलेलं आहे. खोबऱ्याचा खीस जो होता तो एका कॅरीबॅगमध्ये भरून घेते. मीठ वगैरे सगळं आता घेतलेलं आहे आणि जायचं आहे डंकावरती कुटायला. पांढरे तीळ आणि खसखस ते सुद्धा आपल्याला मिरचीमध्ये मिक्स करायचं नाही. ह्याने पण काय होतं, मिरचीमध्ये जर टाकलं तर ती मिरची गाळणार नाही, म्हणजे चाळली जाते ना मिरची तिथं, मग त्यामुळे ते तेल सुटतं त्या खसखसला आणि तिळाला, त्यामुळे ते सुद्धा वेगळं ठेवायचं. तर ते सगळं असं बांधून वेगळं ठेवलं आणि आता झाडू मारून घेत आहे. झाडूचं तर काय विचारूच नका, 2-3 वेळा झाडू मारून होत असेल घर तर. तर आता मसाला वगैरे नाही का इकडं तिकडं सगळं सांडलेलं, ते सगळं झाडू मारून घेतला. पायाला खूप घाण चिटकत होती त्यामुळे झाडू मारून घेतला. आणि आता हो जे काही टपामध्ये भरलेला मसाला जो आहे ना ते मी डब्यामध्ये वगैरे काही भरला नाही, माझ्याकडे तेवढा मोठा डबाही नाही आहे आणि रिकामासुद्धा नव्हता डबा. तर म्हटलं टपामध्येच अशा पद्धतीने ओढणीमध्ये बांधून, पेपर पण मी टाकलेले आहे खालून आणि वरच्या बाजूने, तर मग असं ओढणीमध्ये बांधून जसं आमच्या सासूबाई नेतात कुटायला मसाला त्याच पद्धतीने मग मी घेतलेला आहे. दरवर्षी मी कॅरीबॅगमध्येच नेते, एखाद्या पिशवीमध्ये वगैरे, पण यावर्षी म्हटलं चला अशा पद्धतीनं न्यावा, म्हणजे हा मसाला पण जास्त होता तर त्यामुळे. तर सगळं जे काही वरचं साहित्य होतं ते वरती असं ठेवलं, ते एका पिशवीमध्ये मी घेईन जाताना.
चला चला टोपली घेऊन डोक्यावर तर आता आहे ना मी आज डोक्यावर ठेवून चालली विसर कुटायला. चला एका दिवशी घरी नसल्या असंच जावं लागेल डोक्यावर टप घेऊन. नवरा घरी आहे म्हणून आता पटकन गाडीवर जाणार आहे, चेंज करणार आहे, साडी घालणार आहे आणि जाणार आहे गाडीवर. टायमिंग बघा 11:30 वाजले, 11:30 वाजले, ते होत आहे 1:30 वाजता. कुठे तर मग मी तिथंच थांबेल, हे येतील घरी, जातील कामावर.
तर डंकावरती मसाला मी घेऊन आलेले आहे कुटायला. तर नंबर खूप सारे होते, माझा मसाला नंबर यायला जवळपास म्हणजे वेळ गेला. आणि हा आपला मसाला आहे बघा टपामध्ये, तर तो मसाला मी थोडा त्यांना म्हणजे काढून दिला आणि त्या डंकामध्ये टाकत आहेत. तर 2 डंक आहेत त्यामुळे काही म्हणजे नाही का कितीही गर्दी झाली तरी होतात. जे काही छोटे छोटे मसाले आहेत ते एका डंकामध्ये आणि जे 10 किलोचे 5 किलोचे असे मसाले बघा करतात काही जण, तर ते मोठ्या डंकामध्ये टाकले जातात. तर आपला मसाला टाकलेला आहे. आणि सुरुवातीला हा मसाला आपल्याला पांढरा दिसतो, म्हणजे रंग दिसत नाही, पण खोबरं तीळ वगैरे जे काय आपण वरून साहित्य टाकणार आहोत ना ते टाकल्यानंतर ना त्या मसाला एक वेगळा छान रंग आणि स्वाद येतो. आणि मसाला कुटायला सुरुवात केली की धने ते आपलं हळकुंड ते मसाले जे खडे मसाले असतात ना, सौदा आपण म्हणतो, तर त्या सौदा कुटतो ना एवढा छान वास येतो, सगळा त्या डंकात वास सुटतो. मिरची कोणाची टाकली आहे, मसाला कोणाचा टाकला आहे, लगेच वास येतो मसाल्याचा. तर खूप छान वास येत होता. तर ते बघा आपला मसाला कुटायचा चालू आहे आणि रंग तुम्हाला फिक्का दिसत असेल पण नंतर खोबरं वगैरे टाकल्यानंतर रंग त्याला आलेला होता. तर आता डंकावरून मसाला कुटून आणलाय घरी, तुम्ही त्यात रंग बघू शकता, खूप छान मस्त अगदी लाल बुंद, आपण लाल भडक पण म्हणू शकतो. तर अशा पद्धतीने हा माझा मसाला तयार झालेला आहे.
तर ताईंनो आलेले आहे बघा, मसाला कुटून आले, सगळं जेवण वगैरे झालं, कपडे धुतले, खूप वेळ झालेला आहे. आणि तिथे कसं नंबर वगैरे असतात, मसाला कुटायला बराच वेळ जातो. तर मसाला तुम्हाला मी दाखवला, आणखीन दाखवेल. तर वर्षभर मसाला कसा साठवून ठेवायचा मी तुम्हाला सांगते ताईंनो. तर हा मसाला वर्षभर कसा साठवून ठेवायचा, त्याचबरोबर त्या मसाल्याला जाळी वगैरे लागू नये म्हणून काय करायचं, किंवा त्या मसाल्याचा रंग स्वाद हा कायम टिकून राहण्यासाठी ह्याच्यामध्ये ना आपल्याला एक वस्तू टाकायची आहे, ती मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याआधी हा मसाला आपण कसा साठवायचा वर्षभर ते मी तुम्हाला सांगते. तर हा मसाला तयार मसाला काचेच्या भरणीमध्ये किंवा चिनी मातीच्या भरणीमध्ये किंवा हवाबंद डब्यामध्ये सुद्धा हे अशी कॅरीबॅग ठेवून साठवू शकतो. वर्षभर मसाला आरामशीर म्हणजे राहतो, त्याला काहीही होत नाही. आता दुसरी गोष्ट म्हणजे आपण ह्यामध्ये एक वस्तू टाकणार आहोत, 2 वर्ष ह्या मसाल्याला काहीही होणार नाहीये. तर अशी एक वस्तू आपण ह्यामध्ये टाकणार आहे. तर ती वस्तू मी सांगते तुम्हाला ताई, आता काय जास्त वेळ लावत नाहीये. तर हे बघ, हे हिंग टाकायचं आहे, नाग हिंग म्हणून एक डब्बी मिळते बघा, 50 ग्रॅमची डब्बी आहे. तर हे हिंगाचे खडे ह्याच्यात आहेत बघा, असे क्यूब आहेत बघा, चौकोनी चौकोनी क्यूब आहेत, दाखवायचं जवळ. तर ना हे क्यूब आहेत ना, ह्याच्यातले 2-3 असे क्यूब काय करायचे ह्याच्यामध्ये टाकायचे, असे मध्यभागी वगैरे तुम्ही ह्याच्यात ठेवायचे. त्याच्यामुळे ना 2 वर्ष मसाल्याला जाळी लागत नाहीये किंवा त्या मसाल्याचा रंग स्वाद जो आहे तो जसाच्या तसा राहतो. भाजी सुद्धा चवीला जशीच्या तशी, जशी आत्ता आपण मसाला आणलेला आहे करून ना तसाच राहतो. तर मी म्हणजे वर्षभर मसाला, एका वर्षाचा 1.5 वर्षाचा मसाला मी करते. आता गेल्या वर्षी मसाला केलेला आहे ना, अजून 3 ते 4 महिने सहज जाणार आहे. आणि तर 1.5 वर्ष मसाला म्हणजे टिकतो राहतो. मला हे असं हे हिंगाचे जर खडे टाकून ह्याच्यामध्ये ठेवले तर 2 वर्ष ह्या मसाल्याला काही सुद्धा होत नाही. तर ही वस्तू आपण ह्याच्यामध्ये टाकायची आहे. तर मसाल्याचा माझा हा रंग बघू शकता ताईंनो, खरंच खूप छान झाली चटणी. म्हणजे सोलापूर भागात जशी चटणी बनवतात ना त्याच पद्धतीने मी ही चटणी बनवली. आणि ही रेसिपी मला आईने म्हणजे आमची आई जशी करते तशीच मी केलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये कांदा नाही, लसूण नाही, काही नाही आहे. कांदा आणि लसूण का नाही टाकला तुम्हाला सांगते ताईंनो. माझा सोमवार असतो, सोमवारी कांदा आणि लसूणाची भाजी म्हणजे खात नाही आहे, त्या दिवशी कांदा लसूण खाऊ नये. तर ज्यावेळेस आपण बिना कांदा लसूणाची थाळी वगैरे बनवतो म्हणजे जेवण बनवतो त्यावेळेस मग ती चटणी टाकली जाते त्यामध्ये भाजीमध्ये. तर म्हणून आता ही चटणी जर आपण त्या बिना कांदा लसणाच्या भाजीमध्ये टाकली तरी सुद्धा ती आपण ती भाजी उपवासाला उपवास वगैरे सोडू शकतो किंवा चालते ती चटणी, म्हणून मी टाकत नाही. आणि जरी कुणाला कांदा लसूण मसाल्याची रेसिपी पाहिजे असेल तरी सुद्धा मला सांगा, मी तुम्हाला कांदा लसूण मसाल्याची म्हणजे रेसिपी देईल. आणि ह्याचा डिटेल व्हिडिओ प्रमाणासहित चटणी वगैरे किती साहित्य घेतलं किती नाही आहे ते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये देईल. तर बाय सर्वांना, सर्वांना श्री स्वामी समर्थ.